नमस्कार, Skymet weather रिपोर्टमध्ये मी मकरंद आपले स्वागत करतो आहे. काल फक्त कोकण व गोवा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. मुंबईत एक फारच थोडा म्हणजे दोन मिलीमीटर पाऊस नोंदला गेला, तर राज्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस फक्त महाबळेश्वरला झाला, चौऱ्याहत्तर मिलीमीटर इतका नोंदला गेला. विदर्भात एक दोन ठिकाणी वगळता मात्र पाऊस कुठे इतर कुठे झाला नाही. स्कायमेटच्या अंदाजानुसार एक नवीन हवामान प्रणाली बंगालच्या उपसागरात वायव्येला तयार होताना दिसते आम्हाला. ही हवामान प्रणाली हळूहळू भारताकडे सरकेल, त्यामुळे येत्या दोन तीन दिवसामध्ये विदर्भात काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे येत्या चोवीस तासात नागपूर, अकोला, गोंदिया, अमरावती, चंद्रपूराचा विदर्भाचा भाग आहे, येथे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. पण त्या मानाने मराठवाड्यात मात्र परभणी, नांदेड, और औरंगाबाद, जालना, हिंगोली, लातूर येथे क वातावरण कोरडेच राहील, प्रामुख्याने कोरडेच राहील. त्याच्यावर मध मध्य महाराष्ट्राचा जो पश्चिमेचा भाग आहे, पश्चिम महाराष्ट्राचा, तिथेही वातावरण प्रामुख्याने कोरडेच राहील. कोकणात मात्र जसा मध्यम स्वरूपाचा पाऊस होतोय, मुंबई, रत्नागिरी, डहाणू, वेंगुर्ला या ठिकाणी जसा पाऊस होतोय तो तसाच चालू राहील. लाईव्ह लाईटनिंग आणि त्यांची सद्यस्थिती आणि तसेच संपूर्ण देशभरातील हवामानासाठी Skymet वेदर डॉट कॉमवर लॉग इन करा. तुम्ही आम्हाला फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता आणि आमच्या यूट्यूब चॅनलचे सबस्क्रिप्शनसुद्धा घ्या. धन्यवाद.